देवाला भोळ्या भक्तांची किती आवड असते हे एका ओवीमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात. अध्याय नंबर अकरा, ओवी नंबर अकराशे एकोणसाठ, देव म्हणतात, तेवी माझिया भोळ्या भक्ता मीची जाण जिवलग माता, अर्थ स्वार्थ परमार्थता जाण तत्वता मी त्यांसी. याचा अर्थ असा होतो की देव म्हणतो की भोळ्या भक्तांसाठी मीच त्यांना सर्वस्व असतो आणि त्यामुळे मी त्यांचा जिवलग आईप्रमाणे असतो आणि मी सुद्धा आईप्रमाणे त्यांच्यावर प्रेम करतो. त्यांचं अर्थ, स्वार्थ, परमार्थ सगळं काही मीच असतो. असं जेव्हा भाव त्या भक्ताचा होतो, त्या भोळ्या भक्तावर देव ओवाळून टाकतो स्वतःला. अनेक प्रकारे त्याची सेवा करण्याचाही देव प्रयत्न करतो. जसं बाळाला अनेक गोष्टींमध्ये त्याला खाण्यामध्ये, पिण्यामध्ये, विश्रांतीमध्ये आईची जशी ओढ असते, त्याप्रमाणे या भोळ्या भक्तांना त्या भगवंताची ओढ असते आणि सर्वस्व ते देवासाठी अर्पण केलेलं असतं. त्याचप्रमाणे देवसुद्धा आई जशी आपल्या बाळासाठी तोंडचं, पोटचं, गाठीचं खर्च करत असते, त्याप्रमाणे या भोळ्या भक्तांसाठी खरोखर भगवंत देखील खूप काही करत असतो. आणि याची अनेक उदाहरणं आपल्याला इतिहासात पाहायला मिळतात. संत एकनाथ महाराजांच्या घरी भगवान पांडुरंग म्हणजे साक्षात भगवान विष्णू यांनी पाणी भरलं, झाडू मारलं, रान अनेक प्रकारची सेवा आणि एक दिवस नाही अनेक वर्ष त्यांनी एकनाथ महाराजांची सेवा केली. इतकं प्रेम त्या देवाचं त्या भोळ्या भक्तांवर असतं. म्हणून भोळ्या भक्तांची आवड ह्या भगवंताला खूप मोठ्या प्रमाणात असते. म्हणून आपण सुद्धा ज्ञानी होण्यापेक्षा भोळ्या भक्तांमध्ये आपण राहिलं तर देवाला खूप आनंद होईल. छोट्याशा बालकाने जरी काही मागितले नाही तरी आई जशी धावत येऊन त्याला दूध पाजते, तसं भ-, भोळ्या भक्ताने काहीही मागितलं नाही तरी हा देव त्या भोळ्या भक्तांसाठी धावत येतो आणि त्यांना खांद्यावर घेऊन नाचतो. इतकं प्रेम त्या देवाचं त्या भोळ्या भक्तांवर असतं. म्हणून आपण सुद्धा भक्ती मार्गामध्ये मनामध्ये अत्यंत भोळा भाव ठेवा, फक्त निष्काम प्रेम करा, कोणत्याही गोष्टीची अपेक्षा भगवंतापासून सुद्धा करू नका, तो भगवंत सर्व काही पुरवेल. अशी भोळ्या भक्तांची महती या ओवीमध्ये देवाने सांगितलेली आहे.